नमस्कार व्युअर्स, Shri Swami Samarth. Vijaya's lifestyle Shri Swami Samarth या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज सुरुवात करणार आहे गुरूचरित्र पारायण. जसं की आपण जाणतो की गुरूचरित्र पारायण करण्या अगोदर आपल्याला शुक्रवारी तीन कुत्रे तसेच एक गायला नैवेद्य द्यायचा असतो, जो की मी कालच देऊन घेतला आणि आज वार शनिवार रोजी मी आपलं गुरूचरित्र पारायणाचं सुरुवात करत आहे. आणि याची सांगता येईल ती म्हणजे शुक्रवारी, जो की श्री नरसिंह सरस्वती महाराज यांचा निजगमनाचा दिवस आहे. तर मी खूप अशी सुंदर पूजा मांडणी करून घेतली आहे, तर मला ती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. तर आजची पूजा तुमच्या सर्वांसोबत शेअर करते. आशा करते की तुम्हा सर्वांना पूजा खूप आवडेल आणि तुम्ही याच प्रकारे पूजा कराल. चला तर मी दाखवते तुम्हाला माझी पूजा. श्री Swami Samarth.
गुरुचरित्र ज्याची की मी इथे मांडणी करून घेतली आहे. सुंदर अशी रांगोळीही काढून घेतली आहे. तदनंतर इथे मी स्वामी महाराजांचा फोटो लाल पिवळ्या वस्त्रावरती स्थापन करून घेऊन मध्यभागी सुसज्ज असा कलश स्थापन केला आहे, ज्याच्यावरती नारळ आणि आंब्याची डहाळ लावली आहे. कलशाच्या आतमध्ये सुपारी, फूल, अक्षदा टाकून घेतले आहे. ह्या साईडला आपण दिवा, अगरबत्ती, धूप वगैरे व्यवस्थितरित्या लावून घेतले आहे. बघा स्वामी महाराजांचा चेहरा किती सुंदर असा दिसतोय. स्वामी महाराजांच्या समोर पाणी आणि एका वाटीमध्ये साखर प्रसाद म्हणून ठेवून घेतली आहे. अशा प्रकारे माझी पूजा मांडणी झाली आहे. पूजा मांडणी करण्या अगोदर मी गोमूत्र वगैरे टाकून फरशी व्यवस्थित पुसून घेतली आहे. स्वच्छतेचे नियम चांगल्या प्रकारे गुरूचरित्र पारायण करत असताना पाळावे लागत असतात. तर ही झाली आहे माझी पूजा आणि आता मी सुरुवात करत आहे गुरुचरित्र वाचनास. तर आशा करते की तुम्हा सर्वांना ही पूजा मांडणी नक्कीच आवडली असेल. आणि महाराजांना पांढरे आणि पिवळे कण्हेरचे पुष्प खूप प्रिय आहे, त्यामुळे मी ते पांढरे पुष्प वाहून घेतले आहे. श्री Swami Samarth.